Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत भरधाव कारचा थरार, पोलिसांनी कार चालकांचा पाठलाग करत घेतले ताब्यात. भरधाव वेगाने जाणाऱ्या स्विफ्ट कारने दुचाकीस्वार आणि विद्युत खांबाला धडक देऊन सुसाटपणे जाणाऱ्या स्विफ्ट कारचा पोलिसांनी 3 किलोमीटरपर्यंत चित्रपटाला शोभेल असा थरारक पाठलाग करत कारसह चालकाला ताब्यात घेतले. सदरची घटना सोमवारी दुपारच्या सुमारास घडली. भरधाव जाणारी स्विफ्ट आणि पाठलाग करणारी पोलीस गाडी यामुळे स्टेशन रोडवर जणू चित्रपटाचे चित्रीकरण सुरू आहे की काय असे काही क्षण सर्वांनाच वाटले. पण वस्तुस्थिती समजल्यानंतर कार चालकाबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. या कार चालकास शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यामध्ये दुचाकीस्वार जखमी झाला असून दुचाकी व कारचे मोठे नुकसान झाले आहे. सोमवारी दुपारच्या सुमारास स्टेशन रोडवरून एक स्विफ्ट कार अत्यंत वेगाने निघाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात या कारने रस्त्यावर जाणाऱ्या दुचाकीला धडक दिली. त्यामध्ये दुचाकीस्वार किरकोळ जखमी झाला आहे. अपघातानंतर न थांबता कार चालक सुसाट निघाल्याने खळबळ माजली. त्याचवेळी त्याच रस्त्यावरून निघालेल्या पोलीस गाडीने अपघात पाहून त्या कारचा पाठलाग सुरू केला. पोलीस गाडी पाहताच कार चालकाने आणखीन वेग वाढविला. त्यानंतर कार चालकाने अचानकपणे जवाहरनगरकडे कार वळवली आणि काही अंतर गेल्यानंतर पुन्हा स्टेशन रोडवर आला. सुमारे 3 किलोमीटरपर्यंत हा पाठलाग सुरू होता. अखेर कार चालकाचा ताबा सुटल्याने कारची पंचगंगा कारखाना परिसरात एका विद्युत खांबाला धडकली व थांबली आणि पोलिसांनी तात्काळ त्या कार चालकाला ताब्यात घेतले. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी चारचाकीसह चालकाला थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणले. धडक दिलेल्या दुचाकीचे नुकसान झाले असून संबंधित कार चालकावर गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होते. कारमध्ये एक बिअरची बाटली तसेच स्नॅक आढळून आले असून चालकाच्या बाजूलाच मद्याची बाटली असल्यामुळे कदाचित चालक मद्यपान करत वाहन चालवत होता असे समजते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.